शिरेल काय तशी पण नाही ना,
जाते ती बघ कुठे गेली.
दगड ठेव. गेला हातमध्ये लगेच.
कुठे गेला तो?
दगड दगड बहुतेक कालोख पडत
भारण्या काय लगेच लावता नव्हती ना.
अरे
चालवलं नाही धरला वाटतं.
शिरला. एक नंबर साईज भेटली.
अरे अजून एक एवढी खिशात.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि संध्याकाळचे वाजलेत 6:30 आणि आपण चाललो आहे कोयनी लावायला. आणि सकाळपासून आहे ना पाऊस चालूच आहे आणि थोडा नदीला खदूल झाला असेल बहुतेक. तर आपण चाललो आहे कोयनी लावायला आणि आपल्यासोबत आहे एक बांबूची कोयन आहे आणि दोन बारणे आहेत. तर त्यात आपण नदीमध्ये लावणार आहोत आणि खेकडे पकडणार आहोत. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चाललो आपण खास कोंडीमध्ये, कारण कोंडीमध्ये आहेत ना मोठ्या मोठ्या साईजच्या खेकड्या आहेत. तर तिथेच आपण बारण्या घेऊन चाललो आहे. आणि समोरचा तुम्ही लोकेशन बघू शकता. आणि हे मित्रांनो आपण कोंडीत जायचा रस्ता आणि इथून आपल्याला एंट्री करावी लागते खाली. पहिला गेला जय, एकदम डेंजर रस्ता आहे. गेलाय खाली, साहिल पण गेला बघा खाली. आणि एकदम कालोख, डेंजर एकदम जागा वाटते बघा जायला खाली. आणि खालच्या साईडलाच आहे कोंड. आणि कोंडीमध्ये आहे ना मोठ्या साईजच्या खेकडे असतात, त्याच्यामुळे आपण कोंडीमध्ये आलोय. पाणी तर भरपूर आहे. बघू कुठे आपल्याला चांगली जागा दिसेल ना तिथं लावून टाकू कोईन. भयानक. पण बघा एक कोईन आणले आणि दोन बारणे आणले, तर पटकन याला जॉईन करून घेऊ, पटापट लावून घेऊया.
इथं लावल्या, इथं लावल्या.
चला हा इथं लावायची
इथं वंडा नाही, पाणी दिसतं फक्त.
दिसतं बघ, त्याने लावला तर
वंड एवढाच होता. म्हणजे इथे वंड नाही ना एवढा उतरलेला, त्याशी
काय आम्ही गेलेलो.
गेलेला, बघू आपण.
जाम कमी होता पाणी.
हा येऊन चावलीच बघा
दाखव दे.
चांगल्या आतमध्ये
इथं येणार नाही ना दाखवता बाहेर, पण इथं बाहेर येतो ना थोडं असं.
काशी लाव.
खाली जातो पण ते दगड तर नाहीत नाही ना.
पाऊस पण आला.
ये जय, कशी घेतोस?
ए ही कशी काय घेशील?
थांबा थांब.
दोघांनी घ्यायला पाहिजे तरी द्यायला पाहिजे तो. त्याच्यावर वरती दगड ठेव. घ्यायला हात मध्ये लगेच.
अडकवलं ना तिला वाटतं आतमध्ये. अडकली.
अडकली.
आता दगड पण नको रे ठेवायला.
हा मग बस चल.
नाही तरी पण किती दगड आहे, कुठे गेला तो?
दगड दगड बहुतेक कालोख पडत आला.
हो, पिसा आली बाहेर.
पुढे ठेव टोकावर.
भारण्या काय लगेच लावता नव्हती ना.
लगेच शिरलं. अरे लागल दगड, आता दगड लागले असते.
आता बरोबर आले.
बरोबर आहे ना? चल वर ये.
आता खेकडे घे
झाडायला पण आहे चिंबोरी ना.
हात अरे
चालवला नाही धरलं वाटतं.
शिरला.
दोन होत्या रेषा,
दोन होत्या. हा एक नंबर साईज भेटल्या,
दोन होत्या, एवढ्याच होत्या.
कडक साईज. एक गेली ना गरकीला आहे ना, म्हणजे काल गरकी ठेवलेली.
नाही मी ठेवली येताना इथं येऊन
कधी ठेवलेली?
आता आता मागाशी
आता ठेवली.
ठेवली.
मगाशी गरकी ठेवला ना त्याने, आणि त्याला खेकडी बघा कसली मोठी साईजची भेटली.
दे इकडे.
एक नंबर साईज भेटली.
अरे अजून एक एवढी होती.
दोन होत्या, एक गेली.
ते कुठे गेली काठी?
काठी गेली खाली भावन. अरे चल बरणी दे, आणि त्याच जागी आपण बरणी लावू.
हा इथं मस्त जागा आहे, इथं आहेतच रे समोर.
मस्त साईजची भेटली मोठी. इथं इथंच आहे म्हणजे इथं.
हा इथं
हो हा तिकडे तोंड कर, घबिका तोंड कर. मग मस्त रे, पद्धतशीर बुडते.
तिकडे दाखव.
हा तो ठेव जवळपास आहे ना. हा तो ठेव, मस्त मजबूत आहे.
लाकूड काय लाकूड आहे.
लाकूड लाकूड आहे तो त्याच्यावर ठेव. दिसते बघ बरणी,
कुठे काढला तो?
व्यवस्थित ठेव.
दगडा भेटतील का पण तुला?
इथे राहू
लाव तिथं.
दगडा भेटतील का पण तुला?
दगड पाहिजे होते रे.
पहिले ठेव तिथं साईडला. नको साईडला ठेव आणि दगडा घे तिथे बाजूला असतील बघ कुठेतरी.
सोड. फाटलेली नाही ना? नाही नाही फाटली.
समजतो रे
चला फायनली आपल्या कॉईन वगैरे लावून झाल्यात.
हल्लो बाहेर. तर फायनली आहे ना मित्रांनो, कोईन लाईस तर आहे ना संध्याकाळ झाली, मला वाटते 7 वाजून गेले काहीतरी. आणि जयने आहे ना पूर्ण एवढ्या एवढ्या पाण्यात जाऊन लावले, तर 100% खेकड्या भेटायचा चान्स आहे. तर उद्या सकाळी आपण किती वाजता यायचं जय?
हो, किती वाजता?
6, 7:30ला यायचा.
हा.
7 वाजेपर्यंत येऊ कोईनी काढायला. तर चला आता भेटू सकाळी, बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात.
बाय.
चला. आला जे टावेल घेऊनच. चला. बरणी आहे ना पाण्यावरच होय बघा, ते बघा, त्यात खेकडे असतील का नाही काय माहिती पण नाही. <laughs> बरणीच वाहून गेली. नशीब आहे जागेवर. आहे काय बघतोय, आहे काय नाही ना? हाय, खाऊन घ्या का? काय माहिती काय आहे. नाही ना, ती काय माहिती वरती तोंड आलं हो बरणीचा. बरणी आणि एक फेल गेली आपली, कारण <laughs> वरती तोंड होता तिचा, म्हणजे पूर्ण वाहत होती, कपडा होता त्याच्यामुळे थांबलेली ती, त्याच्यावर दगड होते असं, मग तेव्हाच थांबली.
कपड्यावर दगड पडली. पहिला सूर मारतो, सूरच मारतो रे.
एवढ्यात <laughs> थंड थंड पाणी आहे सकाळचं एकदम.
थंडी लागते.
अरे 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 अरे, हे थंड आहे ना, हे थंड पाणी आहे जाम. <laughs> आयला डेंजर आहे.
दगड
गेला बरणी काढायला.
असं खसकन ओढायला
दाखव,
पाठी आपला त्याने रापाय पाहिजे होतं साईडला, तर असलं इथे.
काय थंडी लागते.
थंडी लागते त्याला भरपूर. सकाळी 7 वाजताच उडी मारली पाण्यात.
थांब थांब.
नाही पडणार ना ते. ओके, एक तर दिसते खालच्या साईडला.
दोनच होत्या ना?
दोन होत्या.
आणि कोयनीमध्ये आहे ना, बांबूच्या कोयनीमध्ये हे बघा कोलिंबा किती आले बारीक बारीक, भरपूरच आले. हे बघा, हे बघा भरपूर कोलिंब आले. हे बघा, बघा कोलिमच कोलिम आले बारीक. या साईडला पण आहे, हे बघा कोलिम भरपूर आले, पण वरच्या साईडला पण आहे बघा भरपूर. आणि खेकडे फक्त दोन आले ना, अजून यायला पाहिजे होतं ना, कारण चांगल्या जागी एकदम लावलेली, कारण ती खाली कोईन लागलेली पण नव्हती बरोबर.
हो असे आला. बरोबर होती पण.
बरोबर होती.
हो.
दोन कोईन आहे ना, दोन कोईनांमधून एक तर कोईन आपली फुकटच गेली पहिलीच, ती वरती पोहत होती. दुसरी लावली ना ती एकदम खोल डावात लावलेली, पण दोनच आल्या, कारण खाली आहे ना मला वाटतं कोईन आहे ना बरोबर बसली नव्हती, म्हणजे तोंड वगैरे आहे ना तिचा वरच्या साईडला होता असेल, त्याच्यामुळे खेकडे जास्त घुसल्या नाही. तर आपली शेवटची कोईन आहे बघा इथं
जय पहिला साईडला राप बघ.
ना, ह्याच्यामध्ये खेकडे आहे 100%.
इकडं ना.
आहेत ना दोन का काय,
एकच दिसली.
एक दिसली बघूया. पिशवी आगे नेले ना त्याच्यात, पिशवी कशी काय? हा तू टाकलीस का?
हा हा.
म्हणजे एकच आले खेकडी.
शिरला पण शिरली.
आपल्याला काहीतरी 3 खेकडे भेटल्या आणि एक मोठी साईज भेटली, 2 मीडियम साईज आहेत, मस्त आहेत. आणि जास्त खेकडे भेटतील ना अशा आशा होती, पण नाही, आपल्याला 3च खेकडे भेटल्या. भरपूर एवढ्या पाण्यात जाऊन कोईन लावलेली, पण तिचा कसा माहिती आहे तो तोंड होता ना मेन, तो वरच्या साईडला आलेला, त्याच्यामुळे खेकड्या शिरल्या नव्हत्या आतमध्ये काहीतरी. त्याच्यामध्ये 2 खेकड्या भेटल्या आपल्याला. आणि दुसरी कोईन जी पहिली आपण कोईन उचलली ती पण कोयनीवरच्या दगड्या आहेत ना पूर्ण निघून गेलेल्या, आणि त्याच्यामुळे ती पण कोईन अशी वरती पोहत होती, तिच्यात पण आपल्याला काय नाही भेटले. आणि तिसरी उचलली ना तिच्यामध्ये एक खेकडी भेटली. भेटायला पाहिजे आता, काय असतो नशीब असतो, नशिबाप्रमाणे आपल्याला 3 भेटल्यात. तर मित्रांनो चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, कारण भरपूर मेहनत घेतली जयनी, कारण पूर्ण पाण्यामध्ये खोल जाऊन त्यांनी कोईन लावलेली, त्याच्यामध्ये 2 भेटल्या तर त्याच्या वाटणीच्या. चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.